जोपर्यंत आपला फार्मर आयडी तयार होत नाही तोपर्यंत पैसे आपले जाणार नाही नव्वद टक्के ऑलरेडी तयार केलेले आहेत त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे गेले आहेत किंवा या बातमीचे प्रायोजक सोमाणी हुंदाई हॉटेल बालाजी सरोवर जवळ नाईन डबल टू फायव्ह वन सेव्हन नाईन थ्री डबल झिरो सोलापूर मध्ये जे अतिवृष्टी आणि पूर आला होता आणि अतिवृष्टी झाली होती त्यानुवार पंचनामे करून आम्ही जवळपास आठशे सदुसष्ट कोटीच्या सात सव्वा सात साडेसात लक्ष शेतकऱ्यांची आम्ही आठशे सदुसष्ट कोटीचा आम्ही प्रस्ताव पाठवला होता पंचनामा करून त्याप्रमाणे आठशे सदुसष्ट कोटी आम्हाला आम मंजूर पण झालेलं होतं जी आरमध्ये आणि आता यादी आम्ही अपलोड करणे ऑलरेडी सुरू केलेल्या होत्या मला वाटतं की दहा दिवसापासून तो सुरूच आहे काम काल रात्रीपर्यंत पाचशे सत्तर कोटीची यादी अपलोड झालेली आहे उद्या सकाळीपर्यंत पूर्ण यादी अपलोड होतील आता आठशे सदसठ कोटी जे आम्ही पैसेनामा केला होता त्याऐवजी जवळपास ऍक्च्युअल जे नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचे ते जवळपास आठशे कोटीचे जवळपास असेल तर हे आठशे कोटीचे पूर्ण यादी उद्या सकाळीपर्यंत आमच्या अपलोड होऊन जाईल कालच्या जे फिगर आहे काल रात्रीपर्यंत दोनशे छत्तर कोटी शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये आलेले आहेत जे आम्ही विचारपूच केला होता आम्हाला ही माहिती मिळाली की दोनशे छत्तर कोटीची चे पैसे शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये काल रात्रीपर्यंत गेलेले आहेत आज दिवसभरात एकशे चौसष्ट कोटी अजून येतील तर आज रात्रीपर्यंत एकूण दोनशे शहत्तर कोटी आणि एकशे चौसष्ट कोटी चारशे चाळीस कोटी रुपये शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये येतील आणि बाकी दोन तीन चार दिवसात बाकी लोकांच्या अकाउंटमध्ये पण पैसे येतील दुसरं त्यामध्ये असं आहे की जवळपास आठ दहा टक्के शेतकरी असे आहेत ज्यांनी ॲग्रीस्टॅग ना केल्यामुळे त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे जाणे आता सुरू नाही झालेले आहे प्रत्येक तहसीलदारला मी सूचना दिली आहे की तुम्ही लोकांना शेतकऱ्यांना आवाहन करून तुम्ही कॅम्प सुरू करा बरेच तहसीलमध्ये कॅम्प्स बद्दल कॅम्प्स पण सुरू झालेले आहेत सर्व शेतकऱ्यांना माझं आव्हान आहे आप की आपण त्या कॅम्प्समध्ये येऊन आपल्या ॲग्रिस्टॅकच्या एनरोलमेंट करून फार्मर आय डी क्रिएट करा जोपर्यंत आपला फार्मर आय डी तयार होत नाही तोपर्यंत पैसे आपले जाणार नाही नव्वद टक्के शेतकऱ्यांनी त्यांचे अॅग्रिस्टॅग ऑलरेडी तयार केलेले आहेत त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे गेले आहेत किंवा आता पुढचे पुढील दोन तीन दिवसात जातील ज्यांनी आठ दहा टक्के लोकांनी तयार केले नाही आहे त्यांच्यासाठी आम्ही कॅम्प सुरू केले आहे आपण तहसीलदार तहसील ऑफिस मध्ये जाऊन त्या कॅम्प्समध्ये मध्ये आपण रजिस्ट्रेशन करावी आणि अग्रिस्टॅग मध्ये रजिस्ट्रेशन करून घ्यावी त्यानंतर आपल्या अकाउंटमध्ये सुद्धा पैसे तुमच्या स्वप्नातील घर आजच बुक करा समर्थ प्रसाद या भव्य आणि दिव्या अशा प्रकल्पामध्ये बांधकाम पूर्ण क्षमतेने सुरू आहे प्रकल्पाला एक वेळ अवश्य भेट द्या शॉप्स त्रेचाळीस लाखांपासून फर्स्ट फ्लोर शॉप्स बावीस लाखांपासून टू बीएचके के फ्लॅट बावन्न लाखांपासून थ्री बीएचके फ्लॅट एकाहत्तर एक लाखांपासून भरपूर अम्युनिटीज सह सर्व सुविधा उपलब्ध सेल्स ऑफिस जे जे इन्फ्रा प्रायव्हेट लिमिटेड सिद्धेश्वर नगर नवीन आरटीओ जवळ सोलापूर बुकिंग साठी संपर्क नव्याण्णव तेवीस तेवीस तीस छप्पन्न आणि नव्याण्णव तेवीस तेवीस तीस त्र्याऐंशी